Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
रुद्र पशुपती श्री श्री कोळेकर महाराज यांना शिवाज्ञा. वीरशैव लिंगायत धर्मियांचा मार्गदर्शक शिवैक्य हरपला. कोळे तालुका सांगोला जिल्हा सोलापूर व निमसोड तालुका खटाव जिल्हा सातारा व मिरज येथील लिंगायत मठ संस्थानचे तिसावे मठाधिपती परमपूज्य श्री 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 एक हजार आठ महारुद्र पशुपती कोळेकर महाराज यांचे गुरुवार दिनांक बारा रोजी सकाळी साडे अकरा वाजता शरीरकार्य संपून समाधीस्थ देहावसान झाले. दिनांक एक जूनपासून वंदनीय श्री महाराज यांची तब्येत खालावत चालली होती. शेवटी आज रोजी त्यांचे महापरिनिर्वाण देहावसान झाले. महाराष्ट्र व कर्नाटक राज्यात त्यांचा मोठा भक्त व शिष्य परिवार होता. एकूण तीनशे पासष्ट मठ संस्थाने ही वंदनीय कोळेकर महाराज यांच्या मार्गदर्शनाने वाटचाल करत होती. ते मूळ लिंगायत वाणी असलेल्या शेटे घराण्यातील होते. त्यांनी कोळे मठाचे मठाधिपती म्हणून सन एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये दीक्षा स्वीकारल्यानंतर श्री क्षेत्र काशी इथं वेद, पुराणे, उपनिषदे व दर्शनशास्त्रे यांचा सखोल अभ्यास केला व काशी जगद्गुरू पंचाचार्य यांच्याकडून मठाधिपती म्हणून कोळे मठ संस्थांची जबाबदारी स्वीकारली. शिवपुराण, स्कंदपुराण, वचन व शरण साहित्य यांचा त्यांचा गाढा अभ्यास होता. त्या माध्यमातून त्यांनी श्री क्षेत्र काशी ते कन्याकुमारी इथंपर्यंत अनेक वीरशैव लिंगायत स्त्री पुरुष शिष्यांना मंत्रदीक्षा अनुज्ञा दिली. आपल्या प्रवचनातून त्यांनी धर्मबांधवांना पंचाचार शिकवले. मानवी देह व त्याचे वर्तन संस्कार कथन केले. उत्तर आयुष्यात नुकतेच त्यांनी नवीन एकतीसवे कोळेकर महाराज यांचे आपले उत्तराधिकारी म्हणून नेमणूक केली होती व समाज मार्गदर्शनाची शृंखला अखंड प्रवाही ठेवली गेली. पन्नास वर्ष ते एक मार्गदर्शक दीपस्तंभ म्हणून कार्यरत राहिले. कोळे ते शिखर शिंगणापूर पायी दिंडी सोहळा आयोजन व श्री क्षेत्र रेवणसिद्धपासून पुढे अकरा अग्निकुंड होम त्यांनी निराहार करून दाखवले. त्यांचा देह गुरुवार दिनांक तेरा रोजी संध्याकाळी पाच वाजल्यापासून शुक्रवार दिनांक चौदा रोजी दुपारी एक वाजेपर्यंत कोळे तालुका सांगोला जिल्हा सोलापूर येथील मठात अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार असून दुपारी एक ते संध्याकाळी चार या वेळेत समाधी विधी पार पडणार आहे. अशा या देवगुरु वीरशैव लिंगायत समाज संघटना यांच्यातर्फे भावपूर्ण आदरांजली. ओम शांती शांती. प्राध्यापक अजय शेटे, लोकराष्ट्र न्यूज, सातारा.